संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
राजकारणात वाऱ्याची दिशा बदलतीये आणि त्या वाऱ्याचा जोर सध्या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याकडे आहे. राजकारणात कोण मित्र कोण शत्रू हे वेळ ठरवतो आणि आता वेळ आली आहे 2 दशकांपासून एकमेकांपासून दूर असलेल्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात राजकीय पुनर्मिलन घडवण्याची. कालपर्यंत ते शक्य नाही असं जे बोलत होते तेच सामनाच्या मुखपृष्ठावर एकत्र फोटो म्हणून झळकतंय. उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. उद्धव ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना थेट विचारलं, मनसेसोबत युती केली तर चालेल का? यावर ठराविक अंदाजानं गोंधळ होईल अशी अपेक्षा होती, पण काय झालं? सर्वांनी एकमुखानं ग्रीन सिग्नल दिला. हो साहेब, आता ठाकरे ब्रँड पुन्हा चमकवा. तर तिथे शिवतीर्थावरही तळी ठोकली जातीये. 7 जून रोजी मनसेच्या केंद्रीय समितीची बैठक राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी पार पडली. बैठकीचा अजेंडा स्पष्ट होता. 2025ची मुंबई महापालिका आणि त्यासाठी राजकीय गणितं जमवणं. राज ठाकरेही मूक नाहीत, त्यांच्या मोहिमेची पावलंही एकदम निश्चित वाटतायत. मागचं भांडण विसरून आता मराठी अस्मिताचा एकत्र बाणा परत एकदा उभारण्याचं चित्र तयार होतंय. मुंबईत रस्त्यांवर झळकणारी पोस्टर्स जणू ओरडून सांगतायत, मराठी माणसासाठी आता ठाकरे एकत्र या. हे केवळ पोस्टर्स नाहीत, मराठी जनतेच्या भावना आहेत आणि ज्या भावना राजकारणाच्या समीकरणांपेक्षा मोठ्या असतात. त्यातच उद्धव ठाकरेंचा धमाकेदार डायलॉग, संदेश नाही देणार, बातमीच देतो. हा डायलॉग म्हणजे फक्त राजकीय नाही तर भावनिक टर्निंग पॉइंट. कधी भाजपशी फारकत, कधी शिंदे गटाशी बंडखोरी आणि आता मनसेसोबत संभाव्य युती. उद्धव ठाकरेंच्या राजकीय भूमिकेत एक सुस्पष्ट कलाटणी. एकत्र आलेले ठाकरे बंधू हे केवळ मतांचं समीकरण बदलणार नाहीत, तर ते मराठी अस्मितेचं पुन्हा राजकारणावर वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न ठरेल. 2025ची मुंबई महापालिका निवडणूक आता केवळ निवडणूक नाही, ती होईल ठाकरे विरुद्ध इतर सगळे अशी राजकीय रणभूमी. एक गोष्ट नक्की, राजकारणात जे अनपेक्षित तेच वास्तवात घडतं. आता फक्त युतीची घोषणा बाकी आहे आणि एकदा ती झाली की महाराष्ट्रात राजकारणाची सगळी गणितं नव्यानं मांडावी लागतील. राजकारणात काहीच कायमस्वरूपी नसतं. सत्तेच्या समीकरणात आजचे प्रतिस्पर्धी उद्याचे सहकारी ठरू शकतात आणि हेच ठाकरे युतीचं राजकारणातलं नवं समीकरण. पडदा अजून पडलेला नाही, खरी एंट्री आता होणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.